तिळागुळाच्या भेटी झाली स्नेहाची दाटी, तिळागुळाच्या भेटी झाली स्नेहाची दाटी, संक्रांतीचा वसा घेते सतीशरावांसाठी.
हलव्याचे दागिने सोन्याचा साज, हेमंतरावांचं नाव घेते संक्रांतीचा सण आज.
भवानी मातेच्या गळ्यात कोल्हापुरी साज, रवींद्ररावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज.
नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलताची इच्छा, जगन्नाथरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत महाराष्ट्राच्या पाठीचा कणा आणि शंकररावांचं नाव घेते, सर्वांनी जय उमेद म्हणा.
संसाररूपी करंडा मनोरूपी झाकण, प्रशांत पाटलांचं नाव घेते आशीर्वाद द्या आपण.
धीरनंदा हौशी, गणेशरावांचं नाव घेते संक्रांती दिवशी.
तिळगुळाने सुखदुःखे घ्यावे वाटून, विनोदरावांचं नाव घेताना सुखाने मन येतं दाटून.
नोडतो पक्ष्यांचा थवा, हेमंतरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, निखिलरावांचे नाव घ्यायचे सौभाग्य लाभले मला.
वाटेगावचा वाटाणा, चरेगावचा फुटाणा, बंदरचा मेवा, कोकणचा फणस, फणसाचे गरे खाताना लागतात बरे, पुंडलिकाची रामफळे, शामगावला झाले जाणे, शामगावची वलांडते शिव, चला पंढरपूरला जाऊ, पंढरपूर शहरात दिवस उगवला नवा झार, वजरटिकीला गोंडे चार, राती आणली मोहनमाळ, मोहनमाळीचे फाशे लवचिक, डोरली आणली अवचित, डोरल्याची झाली घडामोड, सुट्टी जोडवी विरुद्ध चार, कंबरपट्ट्याला कुलपे चार, अंगात झंपर हिरवागार, विलायती केतकी इंग्रजी कोका आणि काशीनाथाचं नाव घेते सर्वांनी लक्षात राखा.
आईसारखी माया जगात नसते कोणाला, लक्ष्मणरावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
हळदी कुंकवाच्या दोन वाट्या, एक संसार आणि एक माहेर, संतोष पंचाळांचं नाव घेते हात सौभाग्याचा आहेर.
गोकुळासारखे सासर सारे कसे हौशी, सुयशरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तिळगुळ घ्या गोड गोड.
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, शंकरराव पंचांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
विमान चालते फास्ट, सचिन पांचाळ यांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
शिव माझे दैवत, पार्वती त्यांची संगिनी, नाथाजीरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, प्रशांतरावांचं नाव घेते काळ्यांची सून. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नथ आणि चुडा आहे सुवासिनींचा साज, सचिन साहेबांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत खास.
दागिन्यांमध्ये सर्वश्रेष्ठ काळे मणी, सारंग पांचाळ आहेत माझे कुंकवाचे धनी.
मोत्याची माळ सोन्याचा ताळ, गणेश पाटलाचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज.
चांदीचं गंगाळ आंघोळीला, जरीकाठी धोतर नेसायला, चंदनाचा पाट बसायला, केसरी गंध लावायला, दिल्लीचा आरसा पाहायला, आरवीची पानं, धारवाडचा काठ, चुना लोणावळ्याचा, चिकन सुपारी सोलापूरची, चांदीच्या ताटात काचेचं गल्लास, मानसिंगच्या जीवावर मालनचं इलास.
संसाररूपी करंजीमध्ये प्रेमरूपी सारण, जगन्नाथरावांचं नाव घेते मकर संक्रांत हळदी कुंकवाचं कारण.